नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार सौरव गांगुली आणि BCCIचे माजी सचिव जय शाह यांच्या ICCच्या नव्या संघात समावेश करण्यात आलाय. माजी भारतीय क्रिकेट मंडळाचे सचिव आणि ICCचे अध्यक्ष जय शाह यांचा मेलबर्न क्रिकेट क्लबच्या नवीन वर्ल्ड क्रिकेट कनेक्ट सल्लागार मंडळामध्ये समावेश करण्यात आलाय. इतर संस्थापक सदस्यांमध्ये Sourav Ganguly, Graeme Smith, Andrew Strauss आणि इंग्लंड महिला संघाची कर्णधार हिदर नाईट यांचा समावेश आहे. मात्र जागतिक क्रिकेट समितीची जागा आता वर्ल्ड क्रिकेट कनेक्ट बोर्डाने घेतली. रणजी ट्रॉफीतील 2024-25 या स्पर्धेतील दुसऱ्या टप्प्याला 23 जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. खेळाडू देशांतर्गत क्रिकेटमध्ये तुलनेने नवख्या क्रिकेटपटूंसमोर कशी कामगिरी करतात याकडे सर्वांचंच लक्ष होतं. मात्र टीम India साठी खेळणाऱ्या मुंबईकर खेळाडूंनी क्रिकेट चाहत्यांची निराशा केली असून जम्मू काश्मीरमध्ये BKCत मुंबई विरुद्धच्या सामन्यातील पहिल्या दिवसाचा खेळ आपल्या नावावर केलाय आणि जम्मू काश्मीरने दिवसाचा खेळ संपेपर्यंत 54 धावांची आघाडी घेतली. देशांतर्गत क्रिकेटमधील प्रतिष्ठित आणि लोकप्रिय स्पर्धा असलेल्या रणजी करंडक स्पर्धेतील दुसऱ्या टप्प्यातील लढतींना सुरुवात झाली आहे. तमिळनाडूच्या संघाकडून खेळणाऱ्या आंद्रे सिद्धार्थनं छोटा पॅक बडा धमाका असा सीन दाखवून दिलाय. चंदीगड विरुद्धच्या सामन्यात त्याने शतकी खेळली. संघ अडचणीत असताना त्याने रणजी क्रिकेटमधील पहिली सेंचुरी ठोकली. मात्र या युवा क्रिकेटचं थेट CSKशी आगामी हंगामात तो धोनीच्या चेन्नई सुपर किंग्सच्या संघाकडून खेळताना दिसणार आहे. भारतीय क्रिकेट संघातील अनेक स्टार खेळाडू देशांतर्गत क्रिकेट स्पर्धेत खेळताना दिसतायत. दुसऱ्या बाजूला रवींद्र जडेजानं पंजा मारत द्विशतकी डाव साधलाय. रिषभ पंतच्या संघाविरुद्ध जड्डूचा पंजा. रणजी ट्रॉफी 2024-25च्या हंगामातील ग्रुप डी मध्ये सौराष्ट्र आणि दिल्ली यांच्यातील लढत राजकोटच्या मैदानात रंगली. ऑस्ट्रेलिया महिला संघाने महिला ॲशेसमध्ये इंग्लंड विरुद्धचा दुसरा T20 सामना 6 धावांनी जिंकलाय. कॅनबेरामध्ये ऑस्ट्रेलियाने 5 गडी गमावून 185 धावा केल्यात. मात्र इंग्लंडचा संघ 19.1 षटकात 4 गडी गमावून केवळ 168 धावा करू शकलाय आणि पावसामुळे दुसऱ्या डावातील 20वे षटक पूर्ण होऊ शकलं नाही. मात्र त्यानंतर ऑस्ट्रेलियाने DLS पद्धतीने 6 धावांनी विजय मिळवलाय. Under 19 woman T20I world cup स्पर्धेत टीम India ची विजय घोडदौड सुरूच आहे. टीम India ने स्पर्धेतील 24व्या सामन्यात श्रीलंकेवर 60 धावांनी धमाकेदार विजय मिळवलाय. टीम India ने यांसह साखळी फेरीत विजयी हॅट्रिक पूर्ण केली असून टीम India ने श्रीलंकेला विजयासाठी 119 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र टीम India च्या भेदक गोलंदाजासमोर श्रीलंकेला 20 ओव्हरमध्ये 9 विकेट्सने गमावून 58 धावाच करता आल्यात. टीम India ने अशा प्रकारे सलग तिसरा विजय मिळवलाय.
सर्बियाचा स्टार टेनिसपटू नोवाक जोकोविच ऑस्ट्रेलियन ओपनमधून बाहेर पडलाय. जोकोविचने दुखापतीमुळे अलेक्झांडर झ्वेरेव विरुद्धचा उपांत्य सामना मध्यंतरी सोडलाय आणि झ्वेरेवने पहिला सेट 7-6 असा जिंकला होता. त्यानंतर जोकोविचने सामना सोडल्यानंतर जर्मन खेळाडूला वॉक ओव्हर मिळालाय. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेतील महिला एकेरीच्या विजेतेपदाची प्रबळ दावेदारी बेलारूसची टेनिसपटू आर्यना सबालेंका हिने अपेक्षेप्रमाणे फायनलमध्ये धडक मारली आहे. गतविजेत्या सबालेंकाने रॉड लेवर अरेना येथे झालेल्या सामन्यात पॉला बडोसाचा 6-4, 6-2 असा पराभव करत तिने ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेत महिला एकेरीची अंतिम फेरी सलग तिसऱ्यांदा गाठली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.